बालरोगतज्ञ डॉक्टर चौधरी सर, आत्ता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले असे नायब तहसीलदार साहेब भगाडिया साहेब, खास अहिल्यानगरहून आलेले मंथनचे सदस्य, सन्माननीय सदस्य, नाव विसरलो सॉरी, त्याचबरोबर आमचे मित्र भोसले सर, महाराष्ट्र विद्यालय लातूरचे प्राचार्य शिंदे सर, आमचे सहकारी जमाले सर व अतिशय आनंदाची आणि भरभराटीची किंवा उमेद देणारी, उत्साह भरणारी आपली उपस्थिती. एक आनंद वाटला की एक मोठं स्वप्न, माझं लेकरू, मग ते मुलगा असेल मुलगी असेल, उद्याच्या स्पर्धा परीक्षेच्या जगात ठामपणे उभं राहावं आणि एका स्पर्धा परीक्षेमध्ये नव्हे तर अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये त्यानं त्याच्या ज्ञानाचा ठसा उमटून स्वतःच्या पायावर उभं राहावं, हे स्वप्न उराशी बाळगून आलेले स्पर्धक विद्यार्थी आणि त्यांचे आई वडील आणि मला वाटतं इथं बरेचसे आजी आजोबाही उपस्थित आहेत. ही एक क्रांती आहे मित्र. तुम्हाला भविष्याची नांदी कळली आहे. अजून 15-20 वर्षानं जो भारताचं भविष्य आहे हे भविष्य सगळं आपल्या हातामध्ये आहे आणि त्या मार्गाचा तुम्ही अवलंब केला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आज या ठिकाणी मंथन वेलफेअर असोसिएशन मार्फत लातूर आणि उस्मानाबाद किंवा धाराशिव जिल्ह्यातील स्पर्धक विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ आयोजित केलेला आहे आणि सकाळपासून आपल्याला आज एक पारितोषिक मिळणार आहे, आपला सन्मान होणार आहे, आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडणारा माणूस गडीवर राग आला तरी चालतो. आपण अतिशय सगळ्यात महत्वाचं मंथन वेलफेअरचा जो अभ्यासक्रम आहे तो अतिशय उत्कृष्ट आहे आणि आम्ही 500 रुपये आजच्या काळामध्ये फार महत्वाचे नाहीत.
आम्ही विचार काय केला, जर 500 रुपयामध्ये माझ्या मुलीला, माझ्या मुलाला 2000 बुद्धिमत्तेचे, गणिताचे, मराठीचे आणि इंग्रजीचे प्रश्न सोडवायला भेटत असतील तर 500 रुपयाची काय किंमत? हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून मंथनच्या परीक्षेला आमच्या गावातून दरवर्षी तरळ्याच्या जमाला सरांच्या मुलांच्या शाळेतून आणि माझ्या मुलींच्या शाळेतून 550-600 लेकरं परीक्षेला बसवतो. पण याबाबत मी थोडस अहिल्यानगर साहेबाला विनंती करेल, तुम्ही जी परीक्षा घेता त्या परीक्षेला तुमचा एक व्यक्ती, तुमचा एक प्रतिनिधी जर तिथं परीक्षा घ्यायला आला तर फार चांगलं होईल अशी एक माझी विनंती आहे. प्रत्येक सेंटरवर तुमचा एक व्यक्ती असावा आणि ते गरजेचं आहे. आता तुमच्याकडून काय चांगलं होतंय आणि काय चुकतंय, प्रत्येकाच्या घरामध्ये परमेश्वराला येता येत नाही, म्हणून परमेश्वरानं प्रत्येकाच्या घरामध्ये आई पाठवली. पण या 5-10 वर्षामध्ये मी कन्या शाळेमध्ये 20 वर्ष नोकरी करतो. या 20 वर्षामध्ये माझ्या शाळेचे अनुभव विचारात घेऊन मी आपल्याशी हितगुज करतो. खरं बोललं तर तुम्हाला राग येणार नाही ना? राग येईल का? आई काय झालं सांगतो गंमत तुम्हाला. मी B.Ed झाले, मी 12वी झाले, मी BA झाले, पण मला कुठंच नोकरी नाही. आणि माझं असं वाटोळं झालंय, मग आता माझ्या ह्या पोराचं अगर पुरीचं तरी चांगलं व्हावं असं तुम्ही स्वप्न पाहता. तुमचं स्वप्न चुकीचं नाही, पण स्वप्न पाहताना ज्या पद्धतीनं अभ्यास घ्यायला पाहिजे त्या पद्धतीचा तुम्ही स्वीकार करत नाही. हे बघा, माझा अनुभव सांगतो. आमच्याकडे रोजच परीक्षा असते. आमच्या आता नवोदयच्या बॅचच्या 35 परीक्षा झाल्या, 35 परीक्षा स्कॉलरशिपच्या नवोदयच्या बॅचच्या 2026 ला परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याच्या. मग माझा अनुभव असा आहे, उत्तरपत्रिका जर घरी गेली, उत्तरपत्रिका आमची घरी जाते, घरी गेली की एक मुलगी म्हणते, आई मला आज 50 पैकी 48 गुण मिळाले. त्या मुलीचं आईनं स्वागत कसं करायला पाहिजे? कसं करायला पाहिजे सांगा? हसून करायला पाहिजे का नाही? आनंद व्यक्त करून करायला पाहिजे का नाही? पण आमची त्या मुलीची आई म्हणते, पहिल्या किती सांग, अगोदर पहिला कितीचा आहे सांग. ती जर म्हणजे का नाही 49चा 50चा काय काय माझा उपयोग आहे, तुझ्यासाठी मी किती करते, जीवाचं रान करते, रानातलं करत करत गाईचं बघत बघत घरचं बघत बघत तुला डबा करून देते, पण तुझा काय उपयोग, तुझा पहिला नंबर का नाही? मित्र हो, पहिला नंबर एकच असतो, विद्यार्थी हजारो असतात. पहिला नंबर नाही आला म्हणजे दुसऱ्या नंबरची मार्क मिळणारे विद्यार्थी शून्य नसते, लक्षात ठेवा. हा बदल तुमच्या पिढीनं करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, प्रत्येक जण आपल्या घरी काम करतो, काही ना काही काम आहे प्रत्येकाला. जर तुम्ही काम केलं तर तुमची अपेक्षा असते मला कुणीतरी काम केलं म्हणावं, चांगलं केलं म्हणावं, असते का नाही? आणि चांगलं केलं म्हणजे का आपलं बरं वाटतं का नाही? आणि करून जर कुणी नाही विचारलं तर म्हणतो काय माझा करून उपयोग आहे, मला कुणी विचारित सुद्धा नाही. आणि पुन्हा मग आपलं काम कमी होतं. आणि जर मुलगा असेल किंवा एखादी घरातली सुनबाई असेल, चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासरे किंवा मालक म्हणले फार छान स्वयंपाक, पुन्हा स्वयंपाक करायला काय वाटतो? आनंद वाटतो, उत्साह वाटतो आणि पुन्हा स्वयंपाक चांगला होतो. तसं तुमच्या या लहान बालकाला म्हणा की बाय 48 पडले ना, तुझं हार्दिक हार्दिक अभिनंदन, असं थोडं 5 मिनिटं गुणगान गा. आणि बाय चूक पण सांगा, पण चूक कशी सांगायची न कळत. आपल्याकडे डायरेक्ट इंजेक्शन द्यायची पद्धत आहे, डायरेक्ट न करता सांगा बाय 48 मार्क छान आहे, पण आपलं ही कुठं चुकलं बघू बरं आपण, बघा, बोला, बसा, चर्चा करा, मग प्रगती होईल. आणि जर तुम्ही 48 मार्काचं स्वागत निरुत्साहानं केलं, नाराजीनं केलं, आदळआपट केली, तर पुढच्या वेळेस 46. आणि पुन्हा काही दिवसांना म्हणते बघ तूच आता. आमच्याकडं मागच्या पंधरवाड्यामध्ये वेळ तर थोडा वेळ कमी आहे मला, पालक सभा झाली. पालक सभेमध्ये आम्ही आमचे गुण सांगितले, काही पालकांनी लगेच चेहरे फुगवले. बाबा मी त्यांना म्हणलं आता असं करू आपण तुमची परीक्षा घेऊ, तुमची एक परीक्षा घेऊ म्हणलं. आमच्या मुलींनी सांगितलं कुणी सुद्धा उत्तर सांगायचं नाही, आता आपण ह्यांची परीक्षा बघू. अशा जर कुणी गुण झाल्या, मग मी एक प्रश्न विचारला, तो आपला आंब्याचं झाड लावायचं, आंब्याच्या 2 झाडातलं अंतर 5 मीटर, तुम्ही सुद्धा उत्तर सांगा चालतंय.